श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची कोल्हापूर जिल्ह्याला भेट, कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेची पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाला गवसणी आणि कागलमध्ये नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि रुग्णालय उभारणीला मंत्रिमंडळाची मंजुरी. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नुकतीच महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांना भेट दिली. कोल्हापूर जिल्ह्यातील वारणानगर इथं वारणा महिला सहकारी विविध उद्योग समूहाच्या सुवर्ण महोत्सवी समारंभामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं. वारणा विद्यापीठाचं उद्घाटनही राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. तात्यासाहेब कोरे यांनी मुहूर्तमेढ रोवलेल्या वारणा महिला सहकारी उद्योग समूहानं सहकारातून उद्योग आणि शिक्षण क्षेत्रात पर्यायानं देशातील विकासात मोठं योगदान दिलं आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रपतींनी यावेळी केलेल्या भाषणात काढले. सहकारी संस्थांनी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करावा असं आवाहन त्यांनी केलं. आपल्या कोल्हापूर दौऱ्यात राष्ट्रपतींनी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीची विधिवत पूजाही केली. कोल्हापूरच्या सागर बगाडे यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. येत्या 5 सप्टेंबरला शिक्षक दिनी नवी दिल्लीत या पुरस्काराचं वितरण होणार आहे. ऑगस्ट महिन्याचा पहिला दिवस कोल्हापूरकरांसाठी अत्यंत आनंदाचा ठरला. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील कांबळवाडीच्या तरुणानं नेमबाजीत कांस्य पदक मिळवून देशासह कोल्हापूरचं नाव जगभरात पोहोचवलं. स्वप्नीलनं पुरुषांच्या 50 metre air rifle 3 position प्रकारात कांस्य पदकाला गवसणी घातली. कोल्हापुरात आल्यानंतर स्वप्नीलचं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं. महाराणी ताराराणी यांच्या पुतळ्यापासून त्याची स्वागत मिरवणूक काढण्यात आली. कुठल्याही गोष्टीचं वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही, असं यावेळी स्वप्नील म्हणाला. ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकण्याचं माझं स्वप्न आहे. एक दिवस निश्चितच ते साध्य करेन, असा विश्वास त्यानं व्यक्त केला. कोल्हापूर जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा उत्साहात पार पडला. ही योजना बंद तर होणारच नाही, उलट भविष्यात या योजनेतून मिळणाऱ्या दरमहा रकमेत वाढ करू, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात दिली. या योजनेच्या कोल्हापूर जिल्ह्यातील लाभार्थी सरिता कांबळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांचे आभार मानले. कागल इथं 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचं नवीन शासकीय आयुर्वेद महाविद्यालय आणि 100 रुग्णखाटांच्या आयुर्वेद रुग्णालय उभारणीसाठी राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे.
केंद्र शासनाच्या तसंच भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोगाच्या अधीन राहून हे आयुर्वेद रुग्णालय स्थापन करण्यास शासनानं मान्यता दिली असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. कोल्हापुरातील ऐतिहासिक संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला गेल्या महिन्यात भीषण आग लागली. संगीतसूर्य नटसम्राट केशवराव भोसले यांच्या 134व्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येलाच ही दुर्दैवी घटना घडल्यानं कलाक्षेत्रात हळहळ व्यक्त झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उदय सामंत यांनी दुर्घटनाग्रस्त नाट्यगृहाची पाहणी केली. कोल्हापूरचा सांस्कृतिक वारसा असलेल्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाशी सर्वांचं भावनिक नातं आहे. त्यामुळे हे नाट्यगृह जसं होतं तसंच वर्षभरात उभारू अशी ग्वाही देत नाट्यगृहासाठी 25 कोटींचा आराखडा केला आहे. विम्याचे 5 कोटी मिळतील, उर्वरित 20 कोटी राज्य शासन देईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. कोल्हापुरात टाकाळा इथं जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव उत्साहात पार पडला. रानभाज्यांच्या पाककृती स्पर्धेतून निवडलेल्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सुमारे 350 महिला शेतकरी आणि शेतकरी गटांनी या रानभाजी महोत्सवात सहभाग घेतला. या महोत्सवामध्ये शेवगा, करटुले रान, कोवळे बांबू, अळू, लाल, केन, पाथरी, मटारू, कपाळफोडी, आघाडा, आंबाडा, वनगोती, रानकारली, माठ, भांगिरा, घोळ, कुरडू, गुणवली, शेंडवेल, तोंडली या रानभाज्यांनी ग्राहकांचं लक्ष वेधलं. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं लौकिका रास्ते यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.